श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर मंडळी, आजपासून तुम्हाला एका चांगल्या कामाची सुरुवात करायची आहे. ते म्हणजेच तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची भीती बसलेली असेल, तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घेण्याची क्षमता तुमची कमी झालेली असेल, त्याचबरोबर सतत कुठली ना कुठली भीती वाटत असेल, तर तुम्हाला स्वामींजवळ बसून हा एक मंत्र रोज रात्री झोपण्यापूर्वी एकदाच म्हणायचा आहे. आणि हा मंत्र जर तुम्ही रोज कंटिन्युअसली म्हणत गेलात तर तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये असं जाणवेल की तुमच्या मनातली भीती ही कायमची नष्ट झालेली आहे आणि तुम्ही कुठलाही निर्णय सहज घेऊ शकता. तर कुठला आहे हा मंत्र? तर हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र. स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र हा सर्व प्रकारच्या संकटांवर मात करणार आहे. घरातील आजारपण असो, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असो, यावर तारक मंत्राचा उपाय छान होतो. ताणतणाव दूर होतो. त्याचबरोबर आजाराने ग्रासलेल्या आणि चिंतेने ग्रासलेल्यांना या तारक मंत्रामुळे बराचसा फायदा होतो. त्यामुळे रोज रात्री झोपताना हा छोटासा उपाय नक्की करून झोपा.